नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या YouTube चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण रोजच्या वापरातले इंग्रजी शब्द, पहा रोजच्या वापरातले पण कुठले शब्द असले पाहिजे, हे सगळे तुमच्या अवतीभोवतीचे शब्द असतील तरच तुम्हाला इंग्रजी बोलण्यास आणि समजण्यास आणि लिहिण्यास तुम्हाला सोयीस्कर होईल. पहा, आजचे जे शब्द हे तुमच्या अवतीभोवतीचेच मी इथं दिलेले आहेत. पहा, एक एक शब्द आपण घेऊ आणि त्याचं थोडं बहुत एक्सप्लेनेशन पण पाहू. आता बघा, अ क्लॅप. क्लॅप म्हणजे काय? टाळी वाजवणे, बरोबर. अ क्लॅप म्हणजे टाळी. आता टू क्लॅप जर म्हणलं, टू क्लॅप हे वर्ब आहे, त्याचा सेकंड फॉर्म येतं टू क्लॅप, काय ईडी, थर्ड फॉर्म पण ईडी, म्हणजे काय टाळी वाजवणे, बरोबर. आता हे झालं तुमचं क्लॅप. आता त्याच्यानंतर आहे क्लॅपचं तुम्हाला मी फर्स्ट सेकंड थर्ड फॉर्म पण सांगितलं. आता नंतर आहे स्टँडिंग ओवेशन. बघा, स्टँडिंग ओवेशन कुठं असतं की प्रेक्षकांनी किंवा श्रोत्यांनी उभं राहून ज्या टाळ्या वाजवल्या जातात त्याला स्टँडिंग ओवेशन म्हणतात. ओके, तुम्हाला हा पेपरमध्ये बराच वेळा शब्द गेला असेल. पेपर म्हणजे काय, न्यूज पेपर वाचताना तुम्हाला हा हे दोन शब्द स्टँडिंग ओवेशन म्हणजेच काय, टाळ्या वाजवणे, कोणी, प्रेक्षकांनी किंवा अं, श्रोत्यांनी. त्याच्यानंतर टू गिव्ह, नंतर कंसात बघा मी समवन केले आणि अ बिग हँड म्हणजे एखाद्याचं काय करायचं की तुम्हाला टाळ्या वाजवून अभिनंदन करायचंय. बघा, इथं समवन ज्याचे तुम्हाला ज्याच्याबद्दल टाळ्या वाजवायचे त्याचं इथं हिम शी काय असेल ते तुम्हाला लिहायचंय. Okay, to give him a big hand म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही काय करा, टाळ्या वाजवा असं होईल. ओके, त्याच्यानंतर पहा to put on a hat. To put on a hat म्हणजे काय की टोपी घालणे. काय म्हणजे एखाद्याला टोपी घालणे नाही, टोपी घालणे असं त्याचा अर्थ आहे. बघा, त्याच्यानंतर दुसरा आहे बघा टू ड्यूप किंवा टू चीट. ह्याचाही अर्थ म्हणजे काय, दुसऱ्याला म्हणजे टोपी घालणे, म्हणजेच हे टोपी म्हणजे काय की एखाद्याला चीट करणे किंवा फसवणे किंवा मराठीत सोप्या भाषेत म्हणजे एखाद्याला गंडवणे, राईट. मग तो शब्द काय, टू ड्यूप आणि टू चीट. बघा, ड्यूप आणि चीट म्हणजे एखाद्याला टोपी घालणे म्हणजे थोडक्यात काय की फसवणे किंवा गंडवणे. ओके, त्यानंतरच पहा बाय ट्रेन. आता ट्रेन तुम्हाला माहिती असेल. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याचे फर्स्ट सेकंड थर्ड फॉर्म सांगतो. चीटचं बघा, तुम्हाला इथं सेकंड फॉर्म करताना फक्त ईडी लावायचे, चीटेड ह्याच्या पुढं, नंतर थर्ड फॉर्म पण सेम चीटेड. ओके, आणि ड्यूपचं पण सेम, तुम्हाला फक्त डी ऍड करायचं आहे, To dupe, to dupe. Okay, आणि थर्ड फॉर्म पण सेम ईडी. ओके, ईच्या नंतर डी ऍड करायचं आहे. पहा ह्याचे फर्स्ट सेकंड थर्ड फॉर्म पण तुम्ही लक्षात घ्या, थर्ड फॉर्म सॉरी. ह्याच्यानंतर बघा ट्रेन. आता ट्रेन म्हणजे काय की तुमची आगगाडी. ओके, ट्रेन म्हणजे काय? आगगाडी. आता ज्यावेळेस तुम्हाला असं म्हणायचं की मी ट्रेनने प्रवास केला, काय मी ट्रेनने प्रवास केला, ज्यावेळेस तुम्हाला एखादं व्हेकल कुठलंही असेल ते व्हेकल, मग ट्रेन असेल, प्लेन असेल किंवा तुमचं जहाज असेल म्हणजे शिप, किंवा सायकल असेल किंवा टू व्हीलर असेल किंवा बस असेल, त्याच्या आधी तुम्हाला काय वापरायचंय? बाय. लक्षात घ्या, काय बाय म्हणजे बघा आता इथे मी ट्रेन घेतले, I travelled by train म्हणजे मी ट्रेनने प्रवास केला. काय? I travelled by train. तुम्ही असे म्हणू शकता I went to my village by car म्हणजे मी कारने गावाला गेलो. म्हणजे तुम्हाला कुठलंही व्हेकल दाखवायचं असेल की जाण्यासाठी त्याच्या आधी तुम्हाला काय वापरायचे? बाय. त्याच्यानंतरच पहा ऑन the train. बघा आपण काही वेळा चुकतो, मी ट्रेनमध्ये आहे त्यावेळेस तुम्हाला ट्रेनमध्ये नाही म्हणायचं, इंग्रजीमध्ये तिथं इन नाही वापरत, तिथं काय वापरायचं तुम्हाला? ऑन, म्हणजे ऑन the train. Okay, लक्षात घ्या, बारीक सारीक चुका असतात. To get on the train म्हणजे काय? ट्रेनमध्ये चढणे. आता याचं सेकंड फॉर्म इथं काय करायचं? Got. I got on the train म्हणजे मी ट्रेनमध्ये चढलो. आता उतरण्याला काय? To get off the train, काय ट्रेनमधून उतरणे. त्याच्यानंतर आहे टू कॅच अ ट्रेन. आता इथं थोडीशी गंमत आहे, इथं पहा कॅच, टू कॅच याचा second form to C A U G S T आणि थर्ड फॉर्म पण सेम. याचा अर्थ आहे पहिला पकडणे किंवा झेलणे. ओके, हा त्याचा अर्थ आहे. त्याच्या पुढे जर तुम्ही ट्रेन अ लावलं, अ ट्रेन, तर काय होईल की मी ट्रेन पकडतो. जे लक्षात काय की तुम्ही ट्रेनला पकडून बसत नाही, की तुम्ही बघा सकाळी तुम्ही जर मुंबईमध्ये राहणारे असाल तर तुम्ही म्हणणार मी सकाळी नऊची ट्रेन पकडतो, म्हणजे I catch a train at nine o'clock, आहे की नाही. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता भूतकाळात I caught a train at nine o'clock म्हणजे मी नऊची ट्रेन पकडली, म्हणजे काय मी ट्रेननी जाण्यासाठी ट्रेन पकडली. ओके, म्हणजे ट्रेनमध्ये बसलो. ओके, त्याच्यानंतर आहे टू मिस the train. आता इथं पुढं काय करायचं तुम्हाला, मिसच्या पुढं फक्त ईडी तुम्हाला ऍड करायचं आहे, M I S E D मिस्ड फक्त ईडी म्हणजे त्याचा first, second, third form. First form to miss, second form आणि थर्ड फॉर्म म्हणजे चुकवणे पहा किंवा चुकणे. टू मिस the train म्हणजे काय की माझी ट्रेन सुटली. तुम्ही अ, अ, मुंबईमध्ये जे लोक राहत असतील त्यांच्यासाठी हा शब्द त्यांच्या रोजच्या वापरातला आहे. कॅच हा पण शब्द रोजचा वापरातला आहे. To get on the train हाही त्यांच्या रोजच्या वापरातला आहे. गेट ऑफ the train हे सगळ्यांचे जे ट्रेनने प्रवास करतात त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी वापरायचं आहे. हे सगळे शब्द तुमच्या रोजच्या वापरातले. पहा, I miss the train म्हणजे काय, माझी ट्रेन म्हणजे ट्रेन सुट sorry miss the train, train सुटणे किंवा न मिळणे. ओके, आता त्याच्यानंतर आहे टू कीप आणि पुट, दोन्हींचा अर्थ काय, ठेवणे. आता टू कीप म्हणलं तर काय की लक्षात घ्यायचं की ज्यावेळेस तुम्ही एखादी वस्तू किंवा गोष्ट ही बराच वेळ तुम्ही सोबत ठेवता, म्हणजे एका सर्टन पिरियड पर्यंत ठेवता, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचे, कीप. आणि एखादी तुम्ही गोष्ट फक्त घेऊन ठेवता, जसं की बघा हा पेन मी घेतला आणि टेबलवर ठेवला, तिथं कीप नाही, तिथं तुम्हाला पुट वापरायचे. ओके, थोडासा फरक आहे, शॉर्टकटमध्ये दिलाय बघा. टू कीप आणि पुट फरक घ्या समजून, ठेवणे. ओके, त्याच्यानंतर आहे to keep something to oneself. आपण म्हणतो ना, तू तुझं पुरत्या तुझ्या पुरतं बघ, आहे की नाही, म्हणजे आपल्या पुरतं ठेव. काय, to keep something to oneself, आपल्या पुरतं ठेवा किंवा ठेव. त्यानंतर आहे टू पुट फॉरवर्ड. आता टू पुट फॉरवर्ड म्हणलं तर पुट फॉरवर्ड म्हणजे एखादा मुद्दा किंवा एखादी गोष्ट किंवा एखादं प्रकरण किंवा काही असेल तर तुम्ही एखाद्या समोर काय करताय, मांडताय किंवा समोर घेऊन येताय किंवा समोर ठेवताय. काय, टू पुट फॉरवर्ड, मुद्दा वगैरे काय असेल ते समोर ठेवणे. ओके, त्याचा अर्थ पुट फॉरवर्ड समोर ठेवणे, म्हणजे हे समोर ठेवणे म्हणजे कोणाच्या समोर, म्हणजे मुद्दा वगैरे काय असेल ते ठेवणे. ओके, नंतर टू गिव्ह अ स्लॅप म्हणजे कानशिलाखाली ठेवणे. कानशिलाखाली म्हणजे काय, थोडक्यात म्हणजे अस्सल मराठीमध्ये सांगतो कानाखाली ठेवणे किंवा कानाखाली देणे. त्यानंतर पहा टू इम्प्यूट. आता याच्यामध्ये गिव्हचा आपण फर्स्ट सेकंड थर्ड फॉर्म बघू. सॉरी, तुम्हाला कीपचा पण सांगतो फर्स्ट सेकंड थर्ड फॉर्म. बघा, कीपचा आहे first form to keep, second form kept आणि थर्ड फॉर्म पण केप्ट. आणि पुटचं कसं आहे, पुट पुट पुट, तिन्ही फॉर्म सेम. ओके, आता ह्याच्यानंतर पहा गिव्ह.
गिव्ह म्हणजे देणे. गिव्हचा अर्थ काय? देणे. टू गिव्ह अ स्लॅप म्हणजे एखाद्याच्या कानाखाली ठेवणे किंवा ठेवून देणे. बघा, first form to give, second form to give, third form given. बघा, फर्स्ट, सेकंड, थर्ड चेंजेस आहेत. त्यानंतर इम्प्यूट. इम्प्यूट म्हणजे काय? दोष किंवा ठपका इत्यादी असं असेल ते ठेवणे एखाद्याला, म्हणजे एखाद्यावर ठपका ठेवणे. आपण म्हणतो ना की एखाद्यावर आपण ह्याच्यावर ठपका ठेवलेला आहे, म्हणजे दोष किंवा आरोप काय असेल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? इम्प्यूट. काय? इम्प्यूट. त्याच्यानंतर आहे शेवटचा शब्द सेंटेन्स टू डेथ. बघा, हा शब्द जे लोक न्यूजपेपर वाचत असतील हे सगळे शब्द त्यांना दररोज त्यांच्या जीवनामध्ये येणार. पहा, सेंटेन्स टू डेथ म्हणलं तर जन्मठेपेची शिक्षा. आता इथं सेंटेन्स म्हणजे काय की शिक्षा ठोठावणे. बघा, ह्या सेंटेन्सचा अर्थ आहे शिक्षा ठोठवणे. आणि दुसरं जे आपण सेंटेन्स म्हणतो ना, सेम स्पेलिंग आहे, म्हणजे वाक्य. काय सेंटेन्स म्हणजे काय? वाक्य. हे सेंटेन्स म्हणजे काय की शिक्षा ठोठवणे. आता सेंटेन्स टू डेथ म्हणजे अं, मृत्यूची शिक्षा, आणि लाईफ सेंटेन्स टू लाईफ म्हणलं तर अं, जन्मठेपेची शिक्षा. ओके, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे सेंटेन्स टू डेथ म्हणजे काय? मृत्यूदंड, लक्षात घ्या. ओके, आता ह्यातले सगळे शब्द मी तुम्हाला सांगितले, सगळ्यांचा अर्थ सांगितलाय, यांच्या वाक्यरचना बनवा. अं, माझं चॅनल आहे अतुल सर ओनली, त्याच्यावर तुम्ही जा, तिथं सगळे ग्रामरचे कन्सेप्ट क्लिअर केलेले आणि ते ग्रामरचे कन्सेप्ट शिकून त्यातल्या सॉरी हे शब्द तुम्ही त्याच्यामध्ये वापरा आणि त्याच्या वाक्यरचना बनवा. तुमच्या शिक्षकाकडनं चेक करून घ्या. जर कुठलं माध्यम नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही वाक्यरचना बनवा, मी तुम्हाला तिथं त्याची उत्तरं देत जाईन. पहा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलवर नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण रोजच्या वापरातल्या वाक्यरचना घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.